श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. ओम श्री महालक्ष्मी माता की जय. आ आपण घरामध्ये आर्थिक स्थैर्य, पुन्हा कर्जमुक्ती यासाठी आपण हे जे सुख, शांती आणि समृद्धी यासाठी आपण हे जे श्रीयंत्र स्थापन करतो आणि घरामध्ये जेव्हा आपण हे श्रीयंत्र स्थापन करतो तेव्हा आपल्याला याचे खूप सारे असे अनुभव येतात. जेव्हा आपण आणि या ज्या श्रीयंत्रावरची सेवा वगैरे असते ती सेवा पण अगदी छोटी छोटी सेवा आपण इथं दिली जाते तुम्हाला. तर त्याच्यामध्ये आपण हे जे श्रीयंत्र देतो आहेत तर त्याच्याबरोबर आपण ज्या ज्या वस्तू फ्री देतो आहेत त्याबद्दल मी तुम्हाला हे माहिती सांगते. आता हे जे श्रीयंत्र, हे दोन जे श्रीयंत्र आहेत ते एक रत्नागिरीच्या ताई आहेत, रत्नागिरी जिल्ह्यातील देवगड येथील ताई आहेत. ताईंनी दोन श्रीयंत्र बुकिंग केले होते. तर त्याच्यावर आपण हे बघा, हे जे आपलं हे घरात स्थापन करण्यासाठी आपल्या देवघरात जे स्थापन करतो ना तर त्यासाठी आपण हे दीड इंचाचं श्रीयंत्र आहेत, तर ते श्रीयंत्र आपण देतो. ती ह्या श्रीयंत्रावर त्यांना ताईंना आपल्या आता हे मार्गशीर्ष महिना आहे त्यासाठी आपण हे लक्ष्मीची प्र लक्ष्मीदेवीची प्रतिमा आणि हे चरणपादुका हे त्यांना हे गिफ्ट करतोय. पुन्हा त्याच्यासोबतच हे वस्त्रमाळ, समईवाती, फुलवाती, हे हळदी कुंकूचे करंडे, पुन्हा कमळगट्टेची माळ, धूप, हा चौरंग जे श्रीयंत्र आपण याच्यावर स्थापन करणार आहोत ना तर ते चौरंग, हे ह्या सगळ्या वस्तू त्यांना आपण गिफ्ट स्वरूपात देणार आहोत. आणि असंच हे जे दुसरं श्रीयंत्र त्यांनी बुक केलं आहे तर त्याच्यावर पण आपण तशाच वस्तू त्यांना देतो. हे बघू शकता तुम्ही, हे श्रीयंत्र आहे, हे श्रीयंत्र दीड इंचाचं श्रीयंत्र आहे. हे लक्ष्मी महालक्ष्मी देवीची प्रतिमा, पादु चरण पादुका, हे व वस्त्रमाळ, समईवाती, फुलवाती, हळदी कुंकू करंडा, कमळगट्टेची माळ, धूप आणि चौरंग अशा वस्तू आपण त्यांना गिफ्ट करतोय बघा. तर ज्या मार्गशीर्ष महिन्यानिमित्त ज्या ज्या महिलांना या श्रीयंत्र बुक करायचं आहे तर त्यांना सर्वांना अशा प्रकारची गिफ्ट स्वरूपात वस्तू मिळतील. तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही हे आपलं हे श्रीयंत्र बुक करू शकता आणि ह्या सगळ्या वस्तू गिफ्ट स्वरूपात तुम्हाला म्हणजे आवश्यक त्या सगळ्या ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत ते जे पूजेच्या वेळी तुम्हाला आवश्यक होणार म्हणजे तुम्हाला उपयोगी पडणार आहेत अशाच वस्तू आपण या श्रीयंत्रावर देतो. तर आणि हे जे लक्ष्मीची प्रतिमा बघताय तुम्ही तर हे तुम्हाला दिवाळीच्या वेळेस पण दिवाळीच्या वेळेस, दसऱ्याच्या वेळेस वगैरे प्रत्येक वेळी तुम्हाला पूजनासाठी, आणि आता हे मार्गशीर्ष महिना आहे तर मार्गशीर्ष महिन्यानिमित्त पूजनासाठी तर ही खूप छान प्रतिमा उपयोगात येणार आहेत. हे बघा, हे असं हे केलं. आणि याच्यावरची जी सेवा आहे ती पण मी तुम्हाला जेव्हा तुम्ही श्रीयंत्र वगैरे बुकिंग करता, जेव्हा श्रीयंत्र तुमच्या घरी येतं, घरपोच मिळतं, तेव्हा तुम्हाला ही सेवा पण समजून सांगितल्या जाते की या यावर कशी सेवा करायची ती. तर ज्या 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 मै ज्या ज्या ताईंना आपल्या याच्यात श्रीयंत्र घ्यायचं आहे तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही हे श्रीयंत्र बुकिंग करू शकता. तुम्हाला हे श्रीयंत्र घरपोच मिळून जाईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.